एकमेकाची बघत होतो.
ती वय मुंबईने आलाय का? अरे फार असं नाक आहे मुंबई मुंबई. तिथं मी दोन महिने कामाला लागलो. त्यानंतर माझ्या आई वडिलांचं मला पत्र आलं.
घरावर उडून आलं पत्र.
ग
बरोबर आहे.
अरे पोस्ट कार्ड पोस्ट कार्ड याड्या
डबल डबल.
आईला खेड्याची येडी माणसं तुम्ही बसून हागणारी नाही, सगळीच माणसं बसून हागतात नाही का?
नाही, तू चढा पळत पळत आता कळत नाही का?
हा? मग त्या पत्रामध्ये असं लिहिलं, नितीन ताबडतोब तो घरी निघून ये, आम्ही तुझं लग्न ठरवलंय. अरे वा वा म्हणलं, माझ्या आई वडिलांना माझ्या लग्नाची आठवण तर आली.
तर तर ए कुमार, तुमच्यात लग्न करतात?
हो नाही मला देवाला सोडला या. अरे काय ना मग तुझं काय लग्न नाही काय?
नाही ना.
कसंही असं लग्न होणार, ह्याचा हातावर चालू आहे हो.
का का?
जेवण खाणं जेवण खाणं म्हणतोय बाबा.
असं म्हण ना.
हा असं केलं का कसं केलं का एकच होता या. मग ते पत्र वाचलं वाचलं मनाला आनंद वाटला. पहिल्या गाडीला इष्टीला बसलो, घरी निघून आलो. बायकोने मला पसंत केली, मी माझ्या बायकोला पसंत केली. साखरपुडा वगैरे झाला. आवडलं की दोन दिवसानं लग्न बी झालं.
अरे वा,
आता वेळ कुठली आली?
कोणची रे?
सुहाग रातीची. बाबो
काय होतंय काय होतंय?
ते तापमान वाढल्यामुळे असं व्हायला लागलं. असू दे का हो.
कुमारे, हे सुहागरात म्हणजे काय रे?
आईला ही लय सांगत असल्यागत करते राव.
तुला सुहागरात माहित नाही, कधी साजरी करते हे बी माहित नाही.
हा हो ना काय
अरे सुहागरात्र कधी साजरी करते? नारळी पौर्णिमेच्या दिवशी.
ना काय लागलं तुम्हाला स्वागत माहित नाही? मी तुम्हाला सांगतो स्वागरात कशाला म्हणते.
कशाला?
बायको माझी खाटावर वाट बघत होती. मी माझ्या बायकोपाशी गेलो.
गेला
बायकोने म्हणलं, मनीषा, ए मनीषा,
ए अरे इकडे पुढे. ए अरे ऐक, धरला धर. इथं काय माझा खेकडा चावतोय का तुला?
बाहुण्याच्या आरी गेलो होतो. म्हणलं म्हणून तू माझ्यापासून लांब का, माझ्या जवळ ये.
लांब का जवळ?
आपण दोघं आता प्रेम करायचं. आणि माझी बायको मला कशी म्हणती प्रेम?
काय रे? काय
म्हणलं प्रेम कशा बरोबर खात्यात? हा म्हणलं हिला प्रेमातलं बी माहित नाही वाटत. हा
तुझं बरोबर आहे.
तिला तरी काय म्हणायचं, तिचं बी पहिलंच लग्न असेल.
होय ना?
नाही नाही, सर्व्हिस कुणाकडे
मग
हा हा सर्व्हिस करून आली माझ्याकडे रिटायर व्हायला. पहिलंच लग्न होतं ना बाबा. म्हणलं म्हणे तुला प्रेमातलं माहित नाही, मी तुला सांगतो प्रेम कशाला म्हणते.
शाबास रे बकड्या.
लाईट वगैरे घालवली, मी लागलो माझ्या उद्योगाला, सगळं उजाडलं, आंघोळ वगैरे केली.
घालवली. उजाडला. गेली.
मी माझ्या बायकोपाशी गेलो.
गेला.
बायकोला म्हणलं मनीषा, हे मनीषा, कसं काय वाटलं तुला रात्रीचं प्रेम?
मनीषा, ए मनीषा, प्रेम
आणि माझी बायको मला कशी म्हणते, आता काय बाया याला म्हणायचं वय प्रेम.
कशी र बया प्रेम.
अहो असलं प्रेम तर मी गुराभागा पिंट्या रोज करत होती.
ए लालाय का त्याच्या अगोदर हात टाकतोय. अरे याला नदीत नेऊन बुडव.
किरण इथं आणलं मला याने.
त्यानं इकडून आणलं, मी इकडून आणतो.
हो. हा. ए, ए, ए.
हे काय करतो आणि घेऊन अख्ख्या गावाची घराची इज्जत घालवलीस.
का का बरं?
मनीष कुमार ते जालन्याची मनीष आहे, तिथं नाही रे.
हा. जालन्याची मनीषा, जालन्याची मनीषा, आईला किरण्या तीच ना.
गुरामागचा पिंट्या मीच ना.
ए, ए, तुझ्या
काय होय काय खमा.
काय ख- खमा तुझ्या आईला मार खाऊनच्या खाऊन खमान म्हणते. तरी म्हणली वाळक महाधन गप उभं राहिली. माझं लग्न नाही झालं, हे सगळं सपनात घडलं होतं. अरे मित्राला मित्र भेटला, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही. मला कशा करता बोलवलं?
गावची यात्रा
आपल्या गावासाठी कार्यक्रम आणला पाहिजे. हा आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
किशोर, संजू, भरत, दत्ता, पंकज, अरे चौभूत यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय.
कुणाचा?
सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा.
कुणाचा?
अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर वन तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करवडीकर माझ्या ध्यानामध्ये आहे.
कुणाचा?
चला माझ्या भागात चलो.